नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. मी श्वेता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आहे संडे, आज मुलांना आहे सुट्टी आणि मला आता बनवायचा आहे नाश्ता. तर आता नाश्त्याचा टाईम झालेला आहे, तर मुलं पण उठलेली आहेत. नाश्त्यामध्ये मी बनवणार आहे दलिया, म्हणजेच तो गव्हाचा असतो. काही जण त्याला गव्हाची लापशी पण म्हणतात, पण लापशी गोड असते, तर मी तिखट बनवणार आहे. तर मी कशा पद्धतीने बनवते ते पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेनच. तर चॅनलवर कोण नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला मी टाकलेले छान छान व्हिडिओ पाहता येईल. तर चला मग आता जास्त वेळ न घालवता मी रेसिपी करायला स्टार्ट करते. तर हा आहे गव्हाचा दलिया. तर हा मी 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवला होता आणि 2-3 पाण्याने त्याला चांगला वॉश केला आहे. त्यानंतर दलिया बनवण्यासाठी इथे आहे कांदा, कढीपत्ता, आलं आणि लसूण मी त्याचे काप केलेत, टोमॅटो आणि कोथिंबीर. थोडीशी चव येण्यासाठी मी इथे बटाटा वापरला आहे, तर तुम्ही वाटाणा, गाजर याचा पण उपयोग करू शकता, शिमला मिरची. तर मी आपली जशी साधी फोडणी असते तशीच जिरे, कढीपत्ता, कांदा, त्यानंतर अद्रक लसूणचे तुकडे, टोमॅटो हे सर्व घालून छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर आम्ही खूप लहान असल्यापासून आजीकडून ऐकत आलेलं आहे की पूर्वी जेव्हा लग्न कार्य असायचं तर त्याच्यामध्ये जे आपण गोड डिश बनवतो त्यामध्ये लापशी असायची. तर तोच हा प्रकार आहे. पण जी लापशी असते ती गुळाची करतात, म्हणजे गोड बनवतात, गोड पदार्थ म्हणून. तर मी हा जो आहे दलिया तो तिखट बनवणार आहे. तर हे छान परतल्यानंतर याच्यामध्ये मी बटाटा घालते, त्या बटाट्यामुळे चव छान येते. तर बरेच जण वेट लॉस करण्यासाठी हा हेल्दी नाश्तासुद्धा खातात आणि लहान मुलांना तर पौष्टिकच आहे हा, तर आपण असा अधूनमधून दिला पाहिजे त्यांना. तर हे छान परतल्यानंतर मी याच्यामध्ये हळद घातलेली आहे आणि जो दलिया भिजवला होता तो छान परतून घ्यायचा आहे. तर शौर्य तिखट खात नाही आहे, त्याच्यामुळे मी आता साधा बनवणार आहे आणि मग आम्हाला तिखट खायचं आहे तर त्याला वेगळी फोडणी देणार आहे. तर इथं छान परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी छान अशी चिरलेली कोथिंबीर घालते. तर कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घ्यायचं, कारण मग कोथिंबीरचा जो स्वाद असतो तो छान उतरतो.
तर हा दलिया मी एक वाटी घेतली होती, तर त्याला मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे. तर इथं घातलेलं आहे चवीपुरतं मीठ. तर हा कुकरला 2 ते 3 शिट्ट्या देऊन छान मऊसूत असा शिजतो आणि खायला पण छान लागतो. तर अधूनमधून मी असा बनवत असते मुलांसाठी आणि मलासुद्धा आवडतो, पण मुलं गोड बनवला तर खात नाही, त्याच्यामुळे मग असा बनवते मी. तर याच्यामध्ये आता 2 ग्लास पाणी ॲड केलं आहे आणि ह्याला आता आपण शिट्टी काढून या. तर इथं फायनली दलिया तयार झालेला आहे. तर पाहू शकता किती छान आपण दाल खिचडी भात जसा बनवतो त्या पद्धतीने झालेला आहे. तर इथं मी लाल तिखटची पण फोडणी घालून आमच्यासाठी तिखट दलिया बनवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना असा पौष्टिक नाश्ता देऊ शकता. तर तुम्हाला माझी साधी सिंपल रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि आता सध्या अंगणवाडीमध्ये सुद्धा गुळाची लापशी जी आहे ती मुलांना दिली जाते. तर इथं आमचा तिखट दलिया तयार आहे. तर आत्ताच माझा तिखट आणि साधा दोन्ही प्रकारचा दलिया बनवून झाला आहे. तर आम्ही आता नाश्ता करतो. तर या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला. आणि खरंच दलिया हा शरीरासाठी खूप पौष्टिक आहे. तर कोणाला वेट लॉस वगैरे करायचं असेल तर त्याच्यासाठी पण उपयोगी आहे आणि मुलांना हेल्दी फूड म्हणून पण आपण देऊ शकतो. तर आपण आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा असं लहान मुलांना देऊ शकतो. तर तुमची मुलं जर समजा गोड दलिया खात असेल तर तुम्ही गूळ वापरून तसंच विलायची पावडर वगैरे टाकून बनवू शकता. तर शौर्याला असं आपण उपमा बनवतो त्या पद्धतीने जास्त आवडतो, म्हणून मी त्याच पद्धतीने बनवलेला आहे. तर चला मग आम्ही नाश्ता करतो. तर या सगळ्यांनी नाश्ता करायला. हॅलो मित्रांनो, मी इकडे माहेरी आलेली आहे. तर आम्ही आता छोटंसं सेलिब्रेशन करणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन.
Thank you.
काय तू खा.
थोडं खा. दे मला पण.
दे मला पण. लाव.
लाव.
ते चावून नाही खायचं, दात दुखतो.
बरोबर खायचं काय?
नको. तुला? लावलं नाही.
आम्ही फोटोसाठी थांबलो. कुठं अलीकडच लाव, त्याची हे पडती.
Congratulation and celebration, congratulation and celebration.
काहीतरी बोल.
ए, त्यांचा फोटो काढ.
इथं इथं.
अरे बब्बी.
एक मिनिट लेट आला.
तर इथं मम्मीने संध्याकाळच्या जेवणामध्ये जी वाम असते ती तळलेली आहे. त्याच्यानंतर इथे भाकरी सुरू आहेत, म्हणजे होत आलेल्या आहेत भाकरी. इथं ज्वारीच्या छान मस्त अशा भाकरी आहेत. त्यानंतर इथं चिकनची मस्त ग्रेव्हीवाली भाजी बनवलेली. तर आमचं छान असं सेलिब्रेशन झाल्यानंतर इथं जेवणाची तयारी चालू आहे. तर आज मस्तपैकी चिकनची भाजी, भाकरी, त्यानंतर वाम आणि राईस असा बेत आहे. तर आम्ही सगळे आता जेवण करून घेतो. तर या तुम्ही सुद्धा जेवायला. आणि मम्मीच्या हातची भाजी तर एकच नंबर असते. आम्ही आत्ताच घरी पोचलेलो आहे. तर व्हिडिओ आजचा इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
काय?